तर आज आपला टॉपिक असणार आहे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना याबद्दल. तर बघा, डिसेंबर महिन्यात 17 तारखेला 2024 तर GR आलेला आहे महाराष्ट्र शासनातर्फे. तर बघूया त्यांची संपूर्ण माहिती. तर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळाले नाही तर तुम्ही या व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती बघू शकता. तर कधी मिळणार, तर प्रोसेस कशी असणार आहे, तर संपूर्ण प्रक्रिया ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहीत करून घेणार आहे मित्रांनो. त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, संजय गांधी निराधार योजना तर मोठा GR शासनातर्फे इथे आलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला DBT मार्फत हे पैसे येणार आहे. जसे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या आधार कार्डला जो बँक खाते लिंक होते त्याच खात्यावर त्यांचे पैसे जात होते. तर PM किसानचे पैसेसुद्धा तसेच त्यांच्या आधार कार्डला जो अकाउंट लिंक असतो त्याच्यावरच जाते. तर त्याचप्रमाणे इथे सुद्धा होणार आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला परिपूर्ण माहिती इथून माहिती होणार. तर बघा, हमारे देश में बहुत से सारे लोग ऐसे होते हैं कि जैसे कि जो औरत विधवा होती है वह सारे लोग अपंग होते हैं, कई सारे ऐसे बच्चे हैं खुद के माँ बाप नहीं होते, उनकी सहायता करने के लिए भारत सरकार संजय गांधी निराधार योजना लेकर आई है, जो कि DBT direct benefit transfer DBT के द्वारा लाभार्थी के बैंक अकाउंट में दिए जाते हैं. तर बघू शकता इथे तुम्हाला DBT म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जो अकाउंट नंबर लिंक असेल त्याच्यावरच तुम्हाला पैसे येईल, तर त्याला DBT म्हणतात. तर बघूया, तर तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला इथे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येईल आणि तुमच्या अकाउंटवर पैसे येईल. तर तुमचे स्टेटस चेक करणे गरजेचे आहे तुम्हाला. जर तुम्हाला आतापर्यंत किस्त आली नसेल तर तुम्हाला स्टेटस चेक करणे गरजेचे आहे. तर त्या व्हिडिओचा लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल की स्टेटस कसे चेक करायचे. तर जर लिंक करायचं असेल तुम्हाला तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट, तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्याचे पैसे तुम्हाला एकट्टे डिसेंबर महिन्यात तुम्हाला मिळणार आहे, याच महिन्यात तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर 3000 रुपये तुम्हाला तुमचे मिळणार आहे मित्रांनो, तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. दोन्ही महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे असा शासनातर्फे GR आलेला आहे. तर बघू शकता संजय गांधी निराधार योजना माहिती. तर बघूया थोडीशी माहिती. तर बघा, संजय गांधी निराधार योजना 2024 का लाभ लेने के लिए कौन कौन पात्र है, तर बघू शकता पात्रता ती सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर बघा, इस योजना में लाभ लेने के लिए जो जो भी पात्र है उनकी सूची हमने नीचे दी है, उसे ध्यान से पढ़े और अगर पात्र है तो इस योजना का लाभ आप भी जरूर ले. तर बघू शकता या योजनेसाठी पात्र कोण कोण असणार. तर बघा, एक नंबरवर इथे दिला आहे विधवा महिला, दुसऱ्या नंबरवर विधवा पुरुष. तर बघू शकता पुरुष किंवा महिला, तर ते सुद्धा इथे लाभ घेऊ शकता, विधवा महिला किंवा विधवा पुरुष. विकलांग लोक, तर अपंग लोक सुद्धा इथे लाभ घेऊ शकते. ऐसे लाभार्थी जिनकी कोई बड़ी बीमारी से ग्रस्तित हो, जसं की सिकल सेल, अजून कोणती तुम्हाला बिमारी असेल ते सुद्धा इथे लाभ घेऊ शकता तुम्ही. अनाथ लाभार्थी, तर अनाथ व्यक्तीसुद्धा इथे लाभ घेऊ शकता. अत्याचारिक महिला, ज्या महिलेवर अत्याचार होत असेल ते महिलासुद्धा इथे लाभ घेऊ शकते. वेश्यामुक्त महिला, तर त्या महिलासुद्धा इथे लाभ घेऊ शकते. कैदी की पत्नी, जर कैदीची तुम्ही पत्नी असेल तर ते सुद्धा इथे लाभ घेऊ शकते. तर बघा, तलाकशुदा महिला, तर तलाक झाले असेल तर ते सुद्धा महिला इथे लाभ घेऊ शकते. 35 साल के ऊपर की ऐसी महिला जिनकी अब तक शादी नहीं हुई, तर बघू शकता 35 वर्षाच्या महिला असेल ज्यांचे आतापर्यंत लग्न झालेले नाही आहे ते सुद्धा इथे लाभ घेऊ शकते. तर भरपूर माहिती इथे दिलेली आहे मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही. इतने कमजोर वर्ग के लाभार्थी संजय गांधी निराधार योजना का लाभ उठा सकते हैं. तर इथे भरपूरशी इथे माहिती दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही वाचू शकता. तर आपला व्हिडिओ हा खूप लॉंग होऊन जाणार. तर तुम्हाला डिसेंबर महिन्यात ऑक्टोबर नोव्हेंबर याचे एकट्टे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर अशीच संजय गांधी निराधार योजनेची ही माहिती होती मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण अजून माहिती दिलेली आहे. तर आपला व्हिडिओ हा लांब होऊन जाणार. तर Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर नक्की कराल मित्रांनो. तर येऊया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर करूया व्हिडिओला एंड.